एकविसाव्या शतकातलं अत्याधुनिक शहर औद्योगिक नगरी आय टी आणि शैक्षणिक संस्थांचं हब असलेल्या या पिंपरी चिंचवड शहरानं अल्पावधीच्या जागतिक पातळीवर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली स्वच्छ सुंदर असलेल्या या स्मार्ट सिटीला कचरा मुक्त शहराचं फाईव्ह स्टार मानांकन सुद्धा प्राप्त झालं शहरवासियांना दर्जेदार महापालिका शाळांमध्ये दर्जेदार भौतिक सुविधाही उपलब्ध करून दिल्या जातात शहरातच विद्यार्थ्यांसाठी पिण्याचं शुद्ध पाणी स्वच्छ शौचालय बसण्याकरता चांगली बाग देखील देण्यात आलेली आहे शाळांमध्ये रंगवलेल्या समर्पक चित्रांमुळे वातावरण सुशोभित करण्यात आलं अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून तज्ञ कला शिक्षक क्रीडा शिक्षक समुपदेशक डेटा एंट्री ऑपरेटर्स यांची विशेष नेमणूक केली गेली आहे बदलत्या तंत्रज्ञानाबरोबरच वाचन संस्कृती देखील विद्यार्थ्यांमध्ये उजावी याकरता शाळांमधल्या प्रत्येक वर्गामध्ये स्वतंत्र वाचनालय सुरू केलं जात आहे आणि त्याचं सर्व व्यवस्थापन वर्गातील विद्यार्थी संपतात हे विशेष दर शनिवारी दत्त विना शाळा ही संकल्पना सुरू झाली आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध येतात शैक्षणिक वैशांचं नियोजन शाळांमधले शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सहकार्यानं वार्षिक दिनदर्शिका या अभिनव उपक्रमाद्वारे केल्यानं शालेय व्यवस्थापनामध्ये सुसूत्रता आणण्यात आली आहे शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यासाठी यशस्वी शैक्षणिक पद्धती राबवणाऱ्या विविध शाळा भेटींचे अभ्यास दौरे आणि प्रशिक्षण आयोजित केलं जात आहे या सर्व बाबी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी पूरक ठरत आहेत एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वेळेत उपलब्ध व्हावं यासाठी पालकांच्या खात्यामध्ये महापालिकेद्वारे थेट पैसे जमा केले जातात शैक्षणिक कालखंडातील विद्यार्थ्यांच्या सर्वंकष विकासाचं मूल्यांकन क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया मार्फत करून गुणवत्ता राणीसाठी नियोजन देखील केलं जात आहे विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवत्ता धारक विद्यार्थ्यांसाठी विमानाद्वारे सहलीचं आयोजन केलं जातं यामध्ये निसर्ग पर्यटन कला संस्कृती आणि इतिहासाचं दर्शन घडवण्यासोबतच इस्रो सारख्या संस्थांमध्ये भेट देण्याची संधी देऊन त्यांच्या वैज्ञानिक जिज्ञासेलाही चालना दिली जाते

पण ह्या शाळेला अशी एक संधी माझ्या मुलाला दिली मला इतका अभिमान वाटतो